सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.
शिंदे गटाचे डहाणू विधानसभा समन्वयक राहिलेले अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणात पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या सात दिवसांपासून अशोक धोडी बेपत्ता असल्यानं कुटुंबियांनी अपहरण झाल्याचा संशय व्यक्त करत अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानुसार घोलवड पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून चाळीस पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्या साहाय्यानं अशोक धोडी यांचा शोध घेतला जात असून झाई बोरीगाव मार्गावरून ज्या ठिकाणाहून अपहरण झाल्याची शक्यता वर्तवली जातीये, त्या ठिकाणी पोलिसांच्या मदतीनं जंगलामध्ये शोध घेतला जातोय. ड्रोनच्या सहाय्यानं जंगलामध्ये पाहणी केली जातीये. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
घोलवड पोलीस स्टेशन हद्दीतील हा प्रकार आहे. वीस तारखेपासून ते घरी आलेले नाही आहेत. या संदर्भात त्यांच्या घरच्यांची तक्रारीवरून मिसिंग दाखल करण्यात आलेलं आहे. आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी हे या संदर्भात तपास करत आहेत. घोलवड पोलीस स्टेशन आणि डहाणू याच्यामध्ये ते आल्यानंतर डहाणूला ते उतरले होते संध्याकाळी चार वाजता वीस तारखेला. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता घोलवड या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना भेटलेले साक्षीदार यांचेही स्टेटमेंट घेतलेले आहेत. सर्व सी सी टी व्ही जे आहेत त्या सगळ्यांचं फुटेज घेतलेलं आहे. या बाबतीतलं मोबाईल आणि इतर तांत्रिक सगळे जे पुरावे आहेत हे याचा आधार घेण्यात येत आहे आणि या सगळ्या बाबीवर वेगवेगळ्या टीम काम करत आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.